हरिओम, Surekha's Treasureमध्ये आपले स्वागत. आज आपण करणार आहोत कोथिंबिरीच्या ज्या दांड्या असतात त्यापासून वड्या. जनरली खूप लोक ह्या दांड्या फेकून देतात, काही जण वाटणासाठी त्याचा उपयोग करतात, पण या दांड्यांचा उपयोग करून आज आपण छान खुसखुशीत अशा वड्या करणार आहोत. तर त्याच्यासाठी जे आपल्याला साहित्य आहे, इथे या कोथिंबिरीच्या दांड्या आहेत, नंतर एक वाटी बेसन, एक वाटी तांदळाची पिठी, एक वाटी कणिक, चवीप्रमाणे मीठ, इथे अर्धा चमचा मी तिखट घेतले, एक चमचा गूळ पावडर घेतली आहे, इथे मी चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता, आणि इथे मी दोन चमचे तेल घेतलेले आहे. आता सुरुवातीला आपण या दांड्या आणि मिरच्या मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहोत. आता ही तिन्ही पीठं आपण वेगवेगळी भाजून घेऊया. आपल्याला ही एकदम खूप लालसर भाजायची नाही आहेत, थोडीशी आपण भाजून घेणार आहोत. आपली कणिक भाजून झाली आहे. आता आपण कणिक काढून घेऊया. आपण हे कोरडंच भाजून घेणार आहोत तिन्ही पीठं. त्याच्यानंतर आपण याच्यात बेसन, चण्याचं पीठ भाजून घेऊया. आपलं चण्याचं पीठ पण भाजून झालेलं आहे, ते पण आपण आता काढून घेऊया. तुम्ही ही पिठे एकत्रित भाजली तरीसुद्धा चालतील आणि आपल्याला ती कोरडीच भाजायची आहेत. त्याच्यानंतर आता तांदळाची पिठी, ती पण आता आपण भाजून घेऊया. आपली आता ही तांदळाची पिठी पण भाजून झालेली आहे, ती पण आपण आता काढून घेऊया. भाजल्यामुळे याला थोडा खमंगपणा येतो.
सुरुवातीला आता आपण इथे गरम करायला ठेवलेला आहे कुकर, ज्या कुकरमध्ये आपण उकडायला ठेवणार आहोत ते. आता ज्याच्यामध्ये आपण घालणार आहोत त्याला आपण थोडं तेलाचा हात लावून घेणार आहोत. आता एका बाउलमध्ये आपण ही सगळी पीठं सुरुवातीला घेणार आहोत. बेसन पीठ, बेसन आहे, चण्याचं पीठ, तांदळाची पिठी, नंतर कणिक, गव्हाचं पीठ. आता त्याच्यामध्ये आपण थोडंसं तिखट घे घेतलंय, आपण मिरच्या पण घातलेल्या आहेत. याच्यामध्येच आपण हा गूळ पण घालून घेणार आहोत. याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ पण घालून घेणार आहोत. आणि आता हे सगळं आपण मिश्रण चांगलं एकजीव करून घेणार, मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये आता आपण हे जे वाटून घेतलेलं मिश्रण आहे हे मिश्रण याच्यामध्ये घालून घेऊया. त्याच्यामध्येच आपण हे तेल पण घालून घेऊया आणि आता हे चांगलं आपण मिक्स करून घेणार आहोत. आपल्याला एकदम घट्ट गोळा करायचा नाहीये, थोडा सरबरीतच आपल्याला गोळा ठेवायचा आहे. आपण थोडं याला लागेल तसं मग पाणी पण वापरणार आहोत. आपण आता हे याच्यात मिक्स करून घेतलंय. आता आपल्याला थोडंसं याच्यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत. पुन्हा छान बस इतपतच आपल्याला हे सरबरीत ठेवायचं आहे. आपल्याला फार घट्ट गोळा नाही आणि फार पातळ पण नाही. आपलं हे मिश्रण आता छान तयार झालंय. आता याला आपण या ट्रेमध्ये कुक करायला ठेवून देऊया. थोडासा पाण्याचा हात लावून एकसारखं थापून घेऊया.
छान आता आपलं हे झालेलं आहे. आता आपण याला कुकरमध्ये पंधरा मिनटं चांगलं वाफून घेणार आहोत. त्यासाठी कुकरला छान वाफ आलेली आहे. त्याच्यामध्ये आपण आता हे ठेवून देणार. पंधरा मिनिटानंतर आपण याला बाहेर काढणार आहोत. पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता आपण पाहूया आपलं हे चांगलं शिजले का नाही ते. त्याच्यासाठी आपण सुरी घालून पाहूया. आपली छान शिजलेलं आहे. आता आपण ह्याला बाहेर काढून थंड करून घेणार आहोत. एक तासभराने आपण याच्या वड्या कापून मग आपण त्याला तळून घेणार आहोत. आपल्या आता ह्या थंड झाल्या, याच्या आता आपण पाहिजे त्या साईजच्या आपण याच्या वड्या कापून घेणार आहोत आणि नंतर आपण त्याला तळून घेणार आहोत. आपलं तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण ह्या आपल्या वड्या चांगल्या तळून घेऊया. हे आपल्या छान आता तांबूस रंगावर छान आपल्या खरपूस तळून झालेल्या आहेत. या आपण आता काढून घेऊयात. परत आपण आपला दुसरा घाणा त्याच्यात टाकून देऊया. टोमॅटो सॉस बरोबर तुम्ही हे खाऊ शकता. आपल्या या कोथिंबीरीच्या दांड्यांच्या वड्या तयार. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.